एक वरती पोस्ट केलेली आहे तुम्ही, ती गाडी महापौरांची असताना दाखवली होती, मुरली मोहोळ महापौर असताना नेमके काय आरोप आहेत हे?
याच्यामध्ये पुण्याची गुन्हेगारी आणि ज्या पद्धतीनं जैन समाजाचं बोर्डिंग विद्यार्थ्यांचं, तो व्यवहारामध्ये मुरली मोहोळांचा हस्तक्षेप आणि त्याच्यामुळं महावीरांना सुद्धा घाण ठेवलं गेलं. एका दिवसात लोन पास, एका दिवसात घाण खरेदी कर, सगळं सगळं हे सगळं संशयाचं सगळं स्वरूप निर्माण झालं. आणि हे सगळं बघत असताना मुरली मोहोळांचा ह्याच्यावर आशीर्वादही लपून राहिलेला नाही. आणि म्हणून मी पहिल्यांदा बोललो, गोखले असतील, बडेकर असतील, राजने असतील, हे सगळे यांच्या जवळचे. मग ती कंपनी आली ही यांच्या जवळची, सगळे योगायोगच होते. आणि बँकेचे सगळे अधिकारी हे सगळे यांचे मित्र, हे बी योगायोग. आणि मग त्यांनी प्रत्येक वेळेला तुम्ही त्यांना विचार केला तर त्यांचे ते म्हणले त्यांचा पुरावा काय, त्यांच्या बाकीच्या गोष्टी काय. म्हणून मग बडेकरकडे गेलो मी आणि बडेकरांची खाजगी गाडीवर महापौरांचा लोगो, आणि मग लोगो होता तर मग ती लोगो त्या गाडीवर होता, त्याची मग मी प्रिंट काढली आणि त्या प्रिंटमध्ये सगळं त्याचे डिटेल आपल्याला मिळाले. आणि ते बी मी माझ्या जो मी फेसबुकवर आणि त्या ट्विटरवर पोस्ट टाकली त्याच्यावर दिसतं. मग जर आमच्या महापौरांची अस्मिता, आमच्या पुणेकरांची अस्मिता बिल्डरच्या दारात जर घाण ठेवणं असेल तर ह्याचा जाब विचार नाही करतोय तुमचं माझं सगळ्यांचं. आणि मग हे उचलत असताना त्यांनी फक्त एकच वाक्य त्यांनी आता तोंडपाठ केलं, सकाळी उठले की वैफल्यग्रस्त आणि निवडणुकीत पडले. हे दोन वाक्य आता सध्या पुण्यामध्ये प्रचलित झाले, पंधरा दिवस झाले. पण ते उत्तर द्यायला तुम्ही एका गुन्हेगारी तर तुम्ही त्यांच्या पुढे गेला, माईक घेतला की पुण्यातली गुन्हेगारी बोला, निलेश घायवळ बोला, नाही नाही मॅरेथॉनवर बोला, तुमचा माईक बाजूला घ्या, म्हणजे तुम्हाला उत्तरच द्यायचं नाही का? मग उत्तर द्यायचं नाही तर तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही काय सर्वसामान्य माणूस आहे का? तर लोकप्रतिनिधींनी हे जे उत्तर देणं त्यांचं कर्तव्य, पण ते देणारच नसतील तर मग मला रोज एक एक प्रश्न त्यांना विचारावा लागेल आणि त्यांनी द्यायचं का नाही हा त्यांचा विषय.
पण या बडेकरांकडून काही फायदा झाल्याचा काही पुरावा आहे का, किंवा बडेकरांना त्यावेळेस काही कंत्राट मिळाली महापालिकेमध्ये असं तुमचं म्हणणं आहे? या संदर्भामध्ये पुरावे जे आहेत ते तुम्ही देत नाही, फक्त आरोप करता असं देखील आपल्यावरती टीका केली.
बरं, ही गाडीला लोगो लावला, ही बडेकरांची गाडी ही जर खोटं असेल तर त्यांनी माझं काय शासन काय ते करा.
आहे का फोटो काय आहे का तुमचा?
मग तुमच्या ट्विटरला आहे ना, आहे ना तुमच्याला आहे ना, आहे ना तुमच्याला आहे, बघा ते ओपन.
पण यांना बडेकरांना काही महापालिकेने कंत्राट दिली होती का बरं?
हे सगळं आता एका दिवसात होणार नाही. त्यांना रोज एक ठिकाणी मला उत्तर द्यायचं, रोज त्यांना एक प्रश्न मी विचारतो
बरं. ते म्हण ते म्हणतायत की माझा मित्र गोखले होते, आहेत, राहणार.
आहे आणि राहणार. आणि मग एवढं जर पाठपुरावा करत असेल तर त्यांनी एक वाक्य याच्यामध्ये, जरी माझा मित्र चुकला असेल तर मी ही दुरुस्ती करून ही जैन समाजाची जागा जैन समाजाला हस्तगत करण्याचा प्रयत्न करतो. एवढं ते बोलतच नाही, आम्हाला तेवढंच अपेक्षित आहे.
ते म्हणतात की माझ्या मित्राने एखादी चूक केली किंवा काही घोळ केला तर त्याला मला मी दोषी का?
तुम्ही म्हणला मित्र, मित्राला मित्र सांगू शकतो ना, मित्राला मित्र सांगू शकतो. माझ्या मित्राने जर चूक केली तर ते मला लोक मलाच बोलणार ना, पण ती दुरुस्त करण्याचं काम माझं आहे. ते जर त्यांना करायचंच नसेल आणि हा जर मलिदा त्यांना लाटायचाच असेल तर त्याचं ते पापी तेच आहे.
बरं. उदय सामंत असं म्हणाले की ठाण्यात ना भाजपचे जे नेते आहेत गणेश नाईक ते वारंवार शिंदेना टार्गेट करतात, म्हणून धंगेकर इथं भाजपला हे करतात, असं काही आहे का? मराठा नेतृत्व आहे मोहोळ मोहोळ मोहोळ, त्यांचा चेहरा डॅमेज करण्याचे प्रयत्न आहेत तुमचे?
नाही, असं काय नाही, तुम्ही काहीतरी वेगळं विचारताय.
नाही, उदय सामंतांचं वाक्य.
नाही नाही, उदय सामंत बी मराठा समाजाचे, मी मराठा समाजाचे, ते मराठा, सगळे आम्ही एका समाजाचे आहोत, आम्ही काय परके नाही. असं उत्तर जातीवर विचारणं अपेक्षित नाही. परंतु तुम्हाला सांगतो की उदय सामंत जे बोलले ना ते माझे नेते, ते विचारू शकतात. पण पुण्यातला कुठलाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, शेवटचा कार्यकर्ता, त्यांनी जरी मला सांगितलं तरी त्यांचाही मी आदर करून ऐकेल की जेणेकरून मला त्यांनी सांगितलं की जैन मंदिर जो झालेला भ्रष्टाचार, ते जैन मंदिर घाण ठेवलं, ह्याच्यावर बोलू नका. आणि त्यांनी मला स्पष्टीकरण केलं तर का बोलू नका, तर त्याच्यावर मी त्याचंही समाधानकारक त्याला उत्तर देईन आणि त्याचं म्हणणं ऐकेल.
गणेश गणेश नाईक उदय सामंतांवर सातत्याने टीका करताय किंवा भाजप सेनेच्या नेत्यांवर टीका करताय, त्यामुळे शिवसेना टीट फॉर टॅटच्या भूमिकेत आहे आणि त्यामुळे भाजपला डॅमेज करण्यासाठी रवींद्र धंगेकरांचा चेहरा वापरला जातो.
नाही नाही, असं नाही, मी पूर्वीपासून बोलतोय, मी का आज बोलत नाहीये. गुन्हेगारीवर बोलतो, पुण्याच्या प्रश्नावर बोलतो, पोषक आहारावर बोलतो, तुम्हाला अंमली पदार्थावर बोलतो. मी सातत्याने हे बोलत आलो आणि याच्यामध्ये नवीन काय नाहीये. याच्यामध्ये माझा स- स्वभावाचा गुणधर्म असेल किंवा मी जो मुशीतून कार्यकर्ता घडलो, पुणेकरांचा आवाज आणि सर्व समाजांचा आवाज हा माझा कोणी रोखू शकत नाही, हा माझा विश्वास आहे. आणि मी जे बोलतोय पुणेकरांची भाषा बोलतोय आणि पुणेकरांचा आवाज मला कुठलाही ह्या जगातला माणूस थांबू शकत
या सगळ्यामध्ये नातेवाईकांकडून बाणेर भागातील काही बांधकाम त्रास झाले होते, त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती?
सामंतांचा फोन आला होता का काही?
ना. आता मला काय माहिती नाही, मी ते म्हणतो की सगळे प्रश्न एका दिवशी मी बोलणार नाही. टप्प्याटप्प्या
ते बांधकाम व्यावसायिक घाबरतात पुढे नाव सांगायला, पुढे नाव घ्यायला.
नक्की अंतिम गोल काय आहे तुमचा? काय या सगळ्या प्रकरणामध्ये घडलं पाहिजे?
ह्याच्या प्रकरणामध्ये सत्तर टोळ्या ज्या गुन्हेगारांच्या कार्यरत आहेत यांचा नस्तेनाबूत केला पाहिजे, हा पहिला माझा मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, आपली सगळी जी तुम्हाला जनतेने विराजमान केलेली पदं आहेत ही बिल्डरच्या दारात घाण ठेवलेली ही काढून घ्यावी, एवढंच आमचं म्हणणं.
बर, उद्देश तुमचा हा असेल, पण तुम्ही रोज एक ट्विट करताय मोहोळांवरती करण्याचे पहिले अगदी जागेत आहे, त्यापासून काल कारपर्यंत येऊन थांबलाय. अजून काही पुरावे आहेत?
थांबलो नाही, चालू आहे, थांबलो नाही.
हा, म्हणजे कारपर्यंत आले तुम्ही की मोहोळ मोहोळांनी जी कार वापर एम एच बारा एस डब्ल्यू झिरो nine zero, अजून काही पुरावे आहेत? अजून काही प्रकरणातून बाहेर काढणार आहात? आणि
जोपर्यंत गुत्त्यावाले, अड्ड्यावाले आणि पबवाले यांची सत्तेत जो सहभाग आहे जोपर्यंत संपत नाही आणि ही विकृती संपत नाही तोपर्यंत मी कुठल्याही पक्षाचा असला तर त्याच्या विरोधात बोलल्याशिवाय राहणार नाही.
नाही नाही पण हा विषय वेगळा आहे. पब ते झाली ते मोहोळ, हा, मोहोळांचं पुढं काय?
हा, मग तेच जमले सगळे, तेच गुंतलेत सगळे, त्यातच गुंतलेत.
मोहोळांचं पुढं काय? म्हणजे मोहोळांवर
मोहोळांचं पुढं का नाही, पुणेकर म्हणून मी माझी बाजू मांडणार, माझी चुकीची असेल तर त्यांनी खोडली पाहिजे आणि चुकीची नसेल तर सुधारणार.
या
राजीनामा द्यावा त्यांनी असं वाटतंय?
लाज नावाचं वाक्य त्यांच्याकडे डिक्शनरीत असेल तर त्यांनी तो पुढे वापरावा, नाही तर आपलं चाललं.
या सगळ्यामध्ये अ, तुमचं शेवटचं बोलणं शिंदेसोबत कधी झालेलं आहे आणि काय झालेलं आहे आणि काय पुढे बोलणार आहात काय?
शिंदे साहेब माझे नेते आहेत, माझं नेतृत्व त्यांचं आम्ही मान्य केलेलं आहे, त्यांच्याबरोबर काम करतोय. त्यांनी ज्या गोष्टी बोलल्यात, त्यांनी तुमच्या प्रसार माध्यमांशी बोललं की गुन्हेगारांना क्षमा नाही, गुन्हेगारांची बाजू कोण घेणार आहे? मग कोणीतरी भारतीय जनता पार्टीचा कुठला एखादा नेता चांगला ज्याचं समाजामध्ये ना तो एकदा तरी एक शब्द तरी बोललाय का? हे जे बोलतात ना मधल्यातले, हे पगारी काही लोक बोलतात.
पण तुम्ही सोशल मीडियावर ते प्रश्न पाहिलं.
तर तुम्हाला थोडा शेवटचं बोलणं थोडा
तुमच्यावर आरोप केले, तुम्ही जामिनावरती बाहेर आहात. दोन हजार अठराचं प्रकरण आहे तुमचं, तुम्ही जमीन हडपल्याचं प्रकरण आहे, तुम्ही जामिनावर आहात, आता भाजपकडे आरोप आहे.
आता तो आरोप आहे, ह्याचं स्पष्टीकरण मी दिल, माझ्या टेबलवर ज्यांनी केलं ते टेबलवर बसले तर आम्ही आमने सामने देऊ. कारण आता हेच लुटूपुटूचे खेळ होणार आहेत आणि ह्याला काय फक्त मग इतक्या वर्ष का नाही बोलले ते, आज का बोलले? त्यांनी बोललं पाहिजे. अजूनही दोन चार गोष्टी आहेत, त्यांनी जे ड्रामा केले, त्यांनी जे माझ्या फिल्म केलेत त्याही रस्त्यावर येणार. आता आपण बोलतोय, एखादा बाहेर काय फिल्म करतो कळत नाही आणि कोण काय बोलतो हे कळत नाही. पण या सगळ्या गोष्टी त्यांनी आज नवीन नाहीत, त्यांना ह्या सगळ्या जुन्या आहेत. पण ह्याचा आता आपण काय बोलत नाही. पण याच्यामध्ये मी रोज एक ट्विट करणार, रोज त्यांनी एक उत्तर द्यायचं.
अनेकांचे नाही ना, अनेकांचे फोन येतात ते काही वेळा तुम्ही तुम्हाला
तो
कुमार गंधार फोन आला होता.
नाही, पुण्यामध्ये जे मान्यवर आहेत त्यांचा मला पाठिंबा आहे, मी चुकीचं वागत नाही. जो अन्याय समाजावर होतो ती सगळी मंडळी, मग सर्व पक्ष असतील, सर्व विचाराचे असतील, सगळे पुणेकर म्हणून जो विषय मी मांडलाय त्या विषयावर त्यांनी बोलावं. रवी धंगेकर त्यांच्या गोष्टीने नालायक आहे, भ्रष्टाचारी जे काय ते बोला, जामीनवर ह्याच्यात त्यांनी मान्य केले. तुम्ही फक्त तुम्ही सांगा, माझे काय मला काय जे बोलायचं ते माझ्याशी कुणी बोला, टेबल टू टेबल मी उत्तर देईन त्यांना.
उदय सामंत भेटायला येणार म्हटले होते, काय फोन वगैरे?
ते माझे नेते, त्यांनी मला बोलवतं, मी उद्या मी जाईल, मी त्यांनी यावं अशी माझी काय अपेक्षा नाही, कारण त्यांनी मंत्री आहेत, ते महाराष्ट्राचं कामकाज बघतात. पण त्यांनी एक सेकंद एक फोन केला तरी मी त्यांना भेटेन, कारण त्यांच्याबद्दल आदर आहे.
ओके.
ओके.